Once more! Once more! Once more!
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल हर्षद क्रिएशनवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा जो काही व्हिडिओ आहे आपण bappa special बनवलेला आहे. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे आपण बाप्पा सिरीजमधील आठवा पार्ट बनवलेला आहे. तर मित्रांनो ह्या आधीचे सर्व ते काय सात पार्ट आहेत ते तुम्हाला बघायचे असतील तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुरुवातीलाच एक बाप्पाची ऑल प्लेलिस्ट बघायला भेटणार आहे. तर त्या प्लेलिस्टवरती जाऊन तुम्ही सर्व जे काय बाप्पाचे आपले सहा सात पार्ट आहेत ते सर्व व्हिडिओ तुम्ही अगदी इझीमध्ये बघू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला जे काय आपण मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक दिली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच खाली मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचे, कारण की मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल पण नक्की जॉईन करून घ्या. तसेच मित्रांनो मी तुम्हाला खाली इंस्टाग्रामची लिंक पण दिलेली आहे, तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अडचण आली तर आपल्या इंस्टाला पण फॉलो करून घ्या. काही अडचण आली तर इंस्टाला मेसेज करू शकता. इंस्टाला मी तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल ते मी तुम्हाला तिथे इंस्टावरती सॉल्व्ह करून देईल. तर मित्रांनो चला जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जे काय तुम्हाला बीटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेले ह्या दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता अलाइट मोशनमध्ये दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे मी सॉन्ग ॲड करून दिलेले आहे आणि बीट्स ॲड करून दिलेले आहेत. जस्ट मित्रांनो आता सुरुवातीला याचे प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये येऊन जायचे आणि जो काय मी तुम्हाला एक मटेरियलचा फोल्डर दिले ते तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचे. तुम्ही इथे बाप्पाचे इमेजेस जे आहेत ते तुम्ही तुमच्या जवळचे असतील ते पण व्हिडिओमध्ये यूज करू शकताय किंवा मी जे काय मटेरियलमध्ये तुम्हाला इमेजेस दिले ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये यूज करू शकताय. तर मित्रांनो जो काय आपला चार सेकंदाचा तासाचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा जो काय व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपमध्ये बरोबर असा दिसून येणार आहे. समोरच्या बीटवरती यायचे, ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शननी कट करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो आपला जो काय व्हिडिओ बरोबर असा ॲड झालेला आहे. समोरच्या बीटवरती येऊन प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचे आणि इथून पुढे तुम्हाला जे काय आपले बाप्पाचे इमेजेस आहेत ते तुम्हाला एक एक करून ॲड करून घ्यायचे सर्व बीटला. तर इमेज ॲड करून घ्यायचा आहे, समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून वरील तीन डॉटवरती टच करायचे आणि फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये हा इमेज सेट करून घ्यायचा आहे. तर अशा टाईपमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटला एक इमेज ॲड करत जायचे. तर आणखीन एक वेळेस तुम्हाला इमेज ॲड करून दाखवतो.
प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचं, जो कुठलाही समोरचा इमेज ॲड करायचा आहे ॲड करून समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करायचा आहे. वर तीन डॉटवरती टच करून आणि फिल कॉम्पोजिशन एरिया अशा टाईपमध्ये इमेज ॲड करून घ्यायचे. तर मी अशा टाईपमध्ये इमेजेस फास्टमध्ये ॲड करून घेतो, तुम्ही पण ॲड करून घ्या.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर मित्रांनो प्रत्येक बीटला आपण शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. आता मित्रांनो इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं, सुरुवातीला आल्याच्या नंतर वरती क्लिक करायचे, डबल मीडियामध्ये येऊन जायचे. मी एक तुम्हाला बघू शकताय आतुरता बाप्पाच्या आगमनाची हा एक पीएनजी क्रिएट करून दिलेला आहे, तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे, रिसाईजमध्ये येऊन ह्याची जी काही साईज आहे थोडी कमी करून वरी मूव्ह अँड ट्रान्सफर वर ह्याच्यावरती येऊन जसा हवा आहे तसा पीएनजी तुम्हाला इथं वरच्या साईडला ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा टाईपमध्ये मी इमेज इथं ॲड करून घेतलाय. ॲड केल्याच्या नंतर हे समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे इथंपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तर वाढवल्याच्या नंतर अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. समोरच्या बीटवरतीचे डबल प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. आणखी एक पीएनजी दिलाय सात सप्टेंबर लवकरच, हा पीएनजी ॲड करून घ्यायचा. ह्याची जी काय लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढवून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याची जी काय साईज आहे थोडी कमी करून घ्यायची आहे आणि खाली बरोबर खाली अशा टाईपमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. जस्ट आता मित्रांनो बघू शकता आपला जो काय बरोबर दोन्ही पीएनजी आपण ॲड करून घेतलेले आहेत. आता डबल तुम्हाला सुरुवातीला यायचे प्लसवरती क्लिक करायचे, टेक्स्टवरती येऊन जायचे. तर मित्रांनो टेक्स्टमध्ये आल्याच्या नंतर इथं तुम्हाला आपला जो काही लोगो आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या नावाचा लोगो पण ॲड करून घेऊ शकता. मी आपला जो काही यूट्यूबचा चॅनलचा लोगो आहे तो तो मी इथे टाईप करून घेतो.
Finding life along the way, melodies we haven't played.
Colour ह्याचा व्हाईट करून घ्यायचा आहे आणि इथून फॉन्ट जो का कुठलाही एक फॉन्ट तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे. ह्याच्या साईजमध्ये येऊन ह्याची जी काय साईज थोडी कमी करून घ्यायची आहे. तर एक बरोबर असं एक लाईनमध्ये आल्याच्या नंतर आता ह्या मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये याचे डबल ह्याला कुठेतरी एक साईडला ॲड्स बरोबर ॲडजस्ट करून ह्याची जी काय साईज आहे एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. ह्याची लेंथ वाढवल्याच्या नंतर ओव्हर ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये याचे ओव्हरलीवरती कॉन्ट्रास्टमध्ये ह्याला ओव्हरलीचा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर मित्रांनो आपला जो काही लोगो आहे बरोबर असा ॲड झालेला आहे. तर आता इथून बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो का पहिला आहे म्हणजे त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती टच करायचं आहे. हा इफेक्ट कॉपी करून बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर जिथून आपले बाप्पाचे इमेजेस चालू होते आता तुम्हाला इथे येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर जे काही इमेजेस आहेत तुम्हाला आता इथं अशा टाईपमध्ये इमेजेस दिसून येणार आहेत. आता तुम्हाला हा जो काही इफेक्ट आहे इथं समोर पहिला जो काही इमेज आहे त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं पेस्ट केल्याच्या नंतर समोरचा इमेज सोडून त्याच्या समोरच्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे एकाड एक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत जायचा शेवटपर्यंत. तर बघू शकता स्क्रीनवरती एका एक इमेजला आपण इफेक्ट पेस्ट करून घेऊया. नेहमीप्रमाणे विषय काय नाही मित्रांनो, एकदम इझी आहे व्हिडिओ, एकदम सोपा आणि खतरनाक झालेलाच आहे. तर सर्वांनी अजून ह्या व्हिडिओ लाईक केला नसेल व्हिडिओ लाईक करून घ्या. तर मित्रांनो आता बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती यायचं, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती टच करायची, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता इथून पुढचे जेवढे काय आपण एका एक इमेज सोडलेले आहेत त्या प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा शेवटपर्यंत. आता जेवढे राहिले तेवढ्या इमेजला आपण इफेक्ट पेस्ट करून घेऊया. तर मित्रांनो हे म्हणायचं होतं की व्हिडिओला अजून कोणी लाईक केलं नसेल व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्या, कारण की अशाच प्रकारचे ट्युटोरियल व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो बघू शकता आपण पूर्ण इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो आपला जो काही लोगो आहे थोडा खोटं खूपच मोठा झाला आहे, ह्याला थोडी साईज कमी करून घेऊया. तर ओके, तर आपला जो काही व्हिडिओ मित्रांनो बनवून बनवून रेडी झालेला आहे. वरी शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती टच करायचे. Video resolution ten eighty P किंवा तुमच्या हिशोबाने कुठला पण एक ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्यायचंय. तर भेटूया आणखी असेच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.